जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक होतो तेव्हा स्वैराचाराला पालवी फुटते आणि या स्वैराचारातून अत्याचाराचा जन्म होतो. आता तुम्ही सोशल मीडियावरती तारतम्य बाळगलं पाहिजे. ए भारत माँ तेरी मिट्टी तेरा आदेश सबसे पहले, ए भारत माँ तेरी मिट्टी तेरा आदेश सबसे पहले, दुनिया के सारे सुख पीछे है, मेरा देश सबसे पहले, मेरा देश सबसे पहले. वकील म्हटलं की खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं, भास व आभास निर्माण करणारा शब्दाचा मांत्रिक म्हणून वकिलांची ओळख असते. परंतु
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अधिकृत एक्स हँडलवरून एक भडकाऊ पोस्ट करण्यात आल्यानं सध्या राज्यात खळबळ उडाली आहे. भाजपने जनतेचा अंत पाहू नये, नाहीतर लेहमध्ये जेनझीने जसं भाजपचं कार्यालय पेटवलंय तशीच परिस्थिती देशात निर्माण होईल अशा आशयाचा हा मजकूर आहे. ही पोस्ट चिथावणीखोर असल्याचा आरोप करत भाजप महाराष्ट्र प्रवक्ते ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी या विरोधात तक्रार दाखल केली आहे. मात्र खरंच सोशल मीडियावर अशा प्रकारे भडकाऊ वक्तव्य केल्यानं त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का? यासाठी कोणते कायदे किंवा नियम आहेत? या संपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अनिकेत निकमजी. सर, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, अलीकडच्या काळात सोशल मीडियावर अशा प्रकारची भडकाऊ विधानं असो, घटना असो किंवा देशविरोधी अजेंडा चालवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय, याबद्दल काय सांगाल?
अवंती, मला असं वाटतं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानात प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रदान करण्यात आलेलं आहे. परंतु हल्लीच्या काळात दुर्दैवाने असं झालं आहे की या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक केला जातो. आणि माझं मत असं आहे, जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक होतो तेव्हा स्वैराचाराला पालवी फुटते आणि या स्वैराचारातून अत्याचाराचा जन्म होतो. आणि अशा स्वरूपाचा अत्याचार आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो आहे. आता हे जे प्रकरण आहे ज्याचं तुम्ही सुरुवातीला सांगितलं, मुद्दामून तुमच्या दर दर्शकांना सांगतो की अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस सप्टेंबरला काँग्रेसच्या, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अधिकृत एक्स हँडलवरून ही पोस्ट टाकण्यात आली होती. त्या पोस्टमध्ये काय होतं? त्या पोस्टमध्ये एक व्यंगचित्र होतं ज्याच्यात भाजपचं कार्यालय जळतं आहे आणि तो मजकूर असा होता त्या पोस्टचा की जेनझीने ज्या पद्धतीने लेहमध्ये भाजपचं कार्यालय जाळलं त्याच पद्धतीने संपूर्ण देशभरात परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि काही आंदोलकांचे तिथे चित्र होते, आंदोलन करतायत असं दाखवत होते. त्यामुळे या पोस्टवर मी ताबडतोब आक्षेप घेतला आणि मी पोस्ट माझी पोस्ट टाकली की काँग्रेसने ही पोस्ट त्वरित हटवावी, काढावी, कारण ही पोस्ट कायद्याला धरून नाहीये, कायद्याचं सरळपणे उल्लंघन करतायत, तुम्ही ती पोस्ट डिलीट करा.
काँग्रेसने त्यांच्या स्थायी स्वभावाप्रमाणे काही ॲक्शन घेतली नाही आणि मग आम्हाला त्यावर रिॲक्शन द्यावं लागलं आणि आम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आता मरीन लाईन्स पोलीस चौकीत त्यांच्या विरोधात, म्हणजे जो ती पोस्ट आहे टाकणारे जे आहेत, जे पोस्ट ती हँडल करतात, जो ते X social media platform Maharashtra Pradesh काँग्रेसचा जो कोणी अधिकृत व्यक्ती हँडल करतो त्याच्या विरुद्ध आता तो गुन्हा दाखल झालेला आहे. आता तुम्ही सोशल मीडियावरती तारतम्य बाळगलं पाहिजे. तुम्ही तुमच्या लिहिण्यातून, बोलण्यातून किंवा काहीतरी चित्र टाकण्याच्या माध्यमातून जर तुम्ही जनमानसात असंतोष निर्माण करत असाल किंवा तुमची पोस्ट किंवा लिखाण किंवा चित्र हे भडकाऊ स्वरूपाचं असेल, चिथावणीखोर स्वरूपाचं असेल, ज्यामुळे सामाजिक सालोखा बिघडू शकतो, तर निश्चित अशा पोस्टच्या विरुद्ध आणि अशा पोस्ट टाकणाऱ्या लोकांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करता येते.
तुम्ही भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे ब्याण्णव अंतर्गत ही तक्रार दाखल केली. या कलमात नेमके कोणते गुन्हे नमूद आहेत आणि या प्रकरणाशी ते कसे जोडले जातात?
एकशे ब्याण्णव कलम काय आहे पहिले मी ते सांगतो. जेव्हा तुम्ही तुमच्या लेखणीतून किंवा तुमच्या बोलण्यातून तुम्ही समाजात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल, तुमचं लिहिणं किंवा बोलणं भडकाऊ स्वरूपाचं स्वरूपाचं असेल, चिथावणीखोर स्वरूपाचं असेल, ज्यामुळे लोक उत्तेजित होऊन कायदा व सुव्यवस्था हातात घेतील अशी परिस्थिती निर्माण जर होऊ शकत असेल किंवा तसं करण्याचा जर प्रयत्न असेल तर त्या कलमाखाली कारवाई करता येते. आणि आम्ही नेमका तोच कलम त्यांच्या विरुद्ध लावलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन दोन तीन कलम आम्ही लावलेले आहेत. याचं कारण असं की आपण समाजात वावरत असताना आपली जबाबदारी असते की आपल्या लेखणीतून, आपल्या बोलण्यातून समाजात दुरप्रचार होऊ नये, समाजात विषमता निर्माण होऊ नये, लोक मनात लोक माणसांच्या मनात एकमेकांच्या विरुद्ध चीड निर्माण होऊ नये. आणि जर असं करण्याचा हेतू पुरस्कार कोणी प्रयत्न करत असेल तर कायदा त्याबद्दल कठोर आहे, कायद्यात त्याबद्दलच्या तरतुदी आहेत आणि कायद्याअंतर्गत तशा पोस्ट धारकांच्या विरुद्ध कारवाई करता येते.
अशा प्रकारच्या कारवाईमध्ये ते जे संबंधित सोशल मीडिया अकाउंट आहे ते बंद किंवा निलंबित होऊ शकतं का?
बघा, आता या प्रकरणाचा संदर्भ देत आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं होतं की पोस्ट ही तुम्ही काढा, काँग्रेसच्या त्या अधिकृत एक्स हँडलवर जे कोणी हँडल करत असेल त्यांनी ती पोस्ट तर काढली नाही, डिलीटही नाही केली, परंतु जर तुम्ही अशा स्वरूपाचं लिखाण करत असाल तर पोलीस त्या एक्स पोस्टचे जे त्यांचे ऑफिशियल हँडलर्स असतात त्यांना, म्हणजे जे ट्विटरचे हँडल करतात, एक्सचे जे हँडल करतात त्यांना ईमेल करू शकतात. ते सांगू शकतात की हे बरखास्त करा, सस्पेंड करा यांचं अकाउंट, कारण हे प्रक्षोभक लिहितात, चिथावणीखोर लिहितात आणि त्याप्रमाणे त्यांचं अकाउंट सस्पेंड देखील होऊ शकतं. त्यांनी जर समजा सस्पेंड नाही केलं किंवा काही कारणास्तव ते सस्पेंड नाही झालं तरी ज्यांनी ही पोस्ट टाकली त्यांच्याविरुद्ध दंडा दंडात्मक कारवाई करता येते.
एखादा पक्ष किंवा संस्थेच्या अकाउंटवरून जेव्हा अशी पोस्ट होते तेव्हा ते अकाउंट सार्वजनिक स्वरूपाचं असतं, त्या मागे एखादा व्यक्ती नसतो, तर अशा वेळी नेमकी कारवाई कुणावर करायची?
खूप चांगला प्रश्न आहे.
आता अशा प्रकरणात, आणि मी या प्रकरणात ज्या ज्याच्या संदर्भात मी गुन्हा दाखल केलाय त्याच्या संदर्भात बोलेल, कारण मग लोकांना ते कळेलही. आता या प्रकरणात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं जे अधिकृत एक्स हँडल आहे त्याच्यावर तो एक्स हँडल कोण चालवतं याचं नाव नाही, नंबर नाही, काही नाही. परंतु पोलीस यंत्रणा तपास करत असताना निश्चितपणे महाराष्ट्र काँग्रेस किंवा नॅशनल काँग्रेस यांना पत्र देऊन विचारू शकतं की तुमचं हे जे हँडल एक्सवरती आहे ते हँडल कोण मॅनेज करतं, त्याच्यावरती कोणाचं ईमेल I D आहे, पोस्ट टाकण्याचं काम कोण करतं, आणि त्या संदर्भातली संपूर्ण अधिकृत माहिती ते मागू शकतात. ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्यांच्याविरुद्ध कारवाई करू शकतात.
आगामी निवडणुका डोळ्यापुढे ठेवून जाणून बुजून समाजात तेढ निर्माण करण्याचा काँग्रेसचा हा प्रयत्न आहे असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित मला असं वाटतं याचे दोन तीन कारण आहेत. जर आपण त्यांचा एकंदरीत आलेख बघितला तर लोकसभेमध्ये जेव्हा त्यांना अनुकूल असा, त्यांना अपेक्षित असलेला निकाल त्यांना लागला. आम्ही तर हेच म्हणतो की एखादा विद्यार्थी जो अमित शहा साहेबांनी सांगितलेलं, एखादा विद्यार्थी जो नेहमी काठावर पास होतो आणि ज्याला बेचाळीस टक्के पडतात आणि चार पाच टक्केच वाढतात, तो अतिशय खुश होतो आणि त्याला वाटतं की अरे वा, मी जग जेतता झालो. तशी परिस्थिती काँग्रेसची लोकसभेच्या निवडणुकीत झाली. परंतु तेव्हा त्यांचा आत्मविश्वास अतिशय बुलंद होता. तेव्हा त्यांना त्यांची संपूर्ण त्यांचा विश्वास न्यायव्यवस्थेवरती होता, त्यांचा विश्वास इलेक्शन कमिशनवरती होता. परंतु महाराष्ट्राची निवडणूक जेव्हा झाली आणि जेव्हा ते ना सत्य परिस्थितीला ते सामोरे गेले आणि अक्षरशः त्यांची दमछाक झाली आणि त्यांच्या हात त्यांना त्यांच्या हाताला काही लागलं नाही. मग त्याच्यानंतर काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांनी एक नवीन एक उपक्रम राबवला, वोट चोरीचा. आणि आपण बघतायत गेले काही दिवसांपासून सातत्याने ते वोट चोरीबद्दल त्यांची ओरड आहे. आता ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे तिथे वोट चोरी होत नाही, तिथे ईव्हीएम खराब होत नाही, तिथे इलेक्शन कमिशन एकदम चांगलं. आणि ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेसची सरकार येत नाही तिथले ईव्हीएम बिघडलेले, तिथेच वोट चोरी होतात, तिथलीच इलेक्शन कमिशन त्या त्या बाबतीत पार्टिसन आहे. अशा स्वरूपाची दुटप्पी भूमिका काँग्रेस घेते, नंबर एक. नंबर दोन, काँग्रेसचं जेव्हा शासन आपल्या राज्यात होतं, देशात होतं, तेव्हा आपण बघितले अनेक घोटाळे झाले. कॉमनवेल्थ स्कॅम झाले, टू जी स्पेक्ट्रम स्कॅम झाले, फोर जी स्पेक्ट्रम, अनेक घोटाळे झाले. परंतु भाजपचं सरकार दोन हजार चौदा पासून आल्यानंतर गेले आता अकरा वर्ष भाजपचं सरकार सुशासन ज्याला आपण म्हणतो, आपण सगळे अनुभवत आहोत. कुठलाही घोटाळा नाही, कुठेही गालबोट ठेवता येत नाही. त्यामुळे त्यांच्या हाताला काँग्रेसला काहीच लागत नाही. त्यामुळे फ्रस्ट्रेशन पोटी ते आता अशा स्वरूपाचा त्यांनी नवीन हातखंडा हा वापरायला सुरू केला आहे. एकीकडे बोलायचं वोट चोरी, दुसरीकडे बोलायचं तुम्ही जर थांबला नाही तर तुमचे कार्यालय जाळले जातील, जसे लेहमध्ये घडले तशी घटना देशभरात येईल. म्हणजे अनकनेक्टेड इव्हेंट्सला मुद्दामून जोडायचं, लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा आणि असं दाखवायचं की देशाची परिस्थिती ही घातक होत चाललेली आहे. एक लक्षात घ्या, आपल्याकडे आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेब आहेत, ज्यांनी आपल्या भारताचं नाव आंतरराष्ट्रीय पटलावर एवढं मोठं केलं आहे. म्हणजे भारताकडे आता सगळ्या जग जग संपूर्ण जग एका वेगळ्या नजरेतून बघतं. म्हणजे भारत एक असा देश आहे जे युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबून आपले पंचवीस हजार विद्यार्थी भारतात घेऊन आलं.
त्यामुळे एकीकडे मोदी साहेब आहेत जे आपल्या देशाची प्रतिमा आणखीन उजळ कशी करता येईल यासाठी प्रयत्नशील असतात, दुसरीकडे राहुल गांधी आहेत, जेव्हा जेव्हा ते परदेश दौऱ्यावर जातात तेव्हा तेव्हा भारतीय भारताबद्दल किंवा भारतीय न्याय व्यवस्थेबद्दल किंवा इथल्या संवैधानिक संस्थेबद्दल गालबोट ठेवतात, प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यामुळे काँग्रेसचं मला असं वाटतं की हे फ्रस्ट्रेशनचं राजकारण आहे. त्यांच्या हाताला काही लागत नाहीये, त्यांना बोलण्यासारखं काही उरलेलं नाहीये. त्यामुळे कुठेतरी विष पेरायचं, ज्या पद्धतीने ब्रिटिश सरकार डिवाइड अँड रूल करण्याचा प्रयत्न त्या काळी करत होतं, त्यांच्याच विचारांची प्रेरणा घेऊन आज काँग्रेस लोकांच्या मनात विष पेरण्याचा प्रयत्न करतायत. परंतु माझं असं ठाम मत आहे की आपल्या देशाची जनता, भारतीय जनता ही सुज्ञ आहे आणि भारतीय जनताचा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या कामावरती आहे.
सर, तुम्ही वकील आहात आणि भाजप प्रवक्तेही आहात, तर एकाच वेळी या दोन्ही भूमिका निभावताना अशा प्रकारच्या घटनांकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, मी सर्वप्रथम या देशाचा नागरिक आहे आणि माझं असं ठाम मत आहे की जो पक्ष खरोखर देशासाठी काहीतरी करत असेल त्या पक्षासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि माझ्या बघण्यात भारतीय जनता पार्टीशिवाय असा कुठलाही पक्ष नाही जो देशासाठी अविरत पद्धतीने काम करतोय. आपल्या देशाची प्रगती कशी कशी वाढवता येईल, कशी विक आपल्या देशाला विकसित भारत करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टी खरोखर खूप प्रयत्नशील आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही बघतायत सातत्याने ते काम करतायत, कामाचा सपाटा लावलाय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत विकास कसा पोहोचवला जाईल ह्याचा ते प्रयत्न करतायत. त्यामुळे वकील या भूमिकेतून व त्याचबरोबर प्रवक्ता म्हणून या भूमिकेतून मी कुठल्याही माझा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असतो. मी वकील जरी असलो आणि खटला जरी चालवत असलो तरी त्या खटल्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मी तो खटला चालवत असतो. वकील म्हटलं की खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं, भास व आभास निर्माण करणारा शब्दाचा मांत्रिक म्हणून वकिलांची ओळख असते. परंतु मी वकिलाचे वकील असल्याबरोबरच मी आता प्रवक्ता देखील झालेलो आहे. त्यामुळे जे मी कोर्टात सांगतो डंके की चोट पर ते मी कोर्टाच्या बाहेर देखील सांगतो, कारण माझा विश्वास हे कर्मावरती आहे, माझा विश्वास कर्तृत्वावरती आहे, माझा विश्वास प्रामाणिकतेवरती आहे.
अशा प्रकारच्या पोस्टवर कुठलीच कारवाई झाली नाही तर समाजात भविष्यात त्याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात?
अशा स्वरूपाच्या पोस्ट टाकणाऱ्या विरोध टाकणाऱ्या लोकांच्या विरुद्ध कारवाई व्हावी म्हणूनच आम्ही तो गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की जर अशा पोस्ट टाकणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई झाली नाही तर अराजकता पसरू शकते. मी सुरुवातीलाच सांगितलं, स्वातंत्र्याचा जर अतिरेक झाला तर स्वैराचाराला पालवी फुटते आणि त्यामुळे तुमच्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही उचलली जीभ लावली टाळूला आणि तुमच्या मनात जे येईल ते तुम्ही बरळाल. त्यामुळे तुम्ही तारतम्य ठेवलं पाहिजे, तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून वागलं पाहिजे. जर कायद्याचं तुम्ही उल्लंघन कराल तर तुमच्या विरुद्ध कारवाई होईल.
तुमच्या मते सोशल मीडियावर द्वेषपूर्ण मजकूर नियंत्रणासाठी कायद्यात अजून कोणते बदल आवश्यक आहेत?
मला असं वाटतं की आपला जो नवीन कायदा आलेला आहे बी एन एस, भारतीय न्याय संहिता, त्यात अनेक तरतुदी अशा स्वरूपाच्या घटनांच्या संदर्भातले अतिशय पूरक आहेत. परंतु तरीसुद्धा मला असं वाटतं की काहीतरी एक इंडिपेंडंट एजन्सी पाहिजे ज्यांच्याकडे तुम्ही जर तक्रार केली तर त्या एजन्सीने एक सात दिवसाच्या आत ठरवलं पाहिजे की ही पोस्ट आपत्तीजनक आहे का नाही, ऑब्जेक्शनेबल आहे का नाही, आणि जर दिसत असेल तर ताबडतोब ती हटवली पाहिजे. आज आता गेले सात दिवस झाले ही पोस्ट टाकून, अजून पण ती पोस्ट आहे, अजून पण ती पोस्ट बघितली जाते, अजून पण एखादा माथे फिरू ती पोस्ट बघून उत्तेजित होऊन कुठला तरी कार्यालय जाळला जाईल. त्यामुळे अशा लोकांच्या विरुद्ध कारवाई करण्यासोबत असे पोस्ट जेव्हा टाकले जातात ते ताबडतोब कसे हटवता येईल, काढले जातील याकडेही लक्ष दिलं पाहिजे.
अशा प्रकारच्या घटनांसंदर्भात कारवाई करण्यासाठी इतर देशातील कायद्यांमध्ये काही तरतुदी आहेत का, ज्या आपण आपल्याकडेही लागू करू शकतो?
नाही, प्रत्येक देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं नाहीये. प्रत्येक देशात लोकांना मत मांडण्याचा अधिकार आहे. मतमतांतर असू शकतात, परंतु तुम्ही तुमचे मत मांडताना कायद्याची पायरी किंवा कायद्याची जी चौकट आहे ती ओलांडू नये, हे नियम सगळीकडे आहे आणि इतर देशांमध्ये देखील हेच कायदे आहेत, हेच नियम आहेत. तिथले प्रायव्हसी लॉ वेगवेगळे असू शकतात थोड्या प्रमाणात, परंतु एकंदरीत अंडरस्टँडिंग लॉची हीच आहे की तुम्ही जर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्ही जर चिथावणीखोर लिहित असाल लिहित असाल तर तुमच्या विरुद्ध कारवाई करता येईल.
या प्रकरणातून सरकार आणि पोलिसांकडून तुमची काय अपेक्षा आहे आणि अशा भडकाऊ पोस्टना बळी पडू नये यासाठी समाजातील लोकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
पोलिसांकडून माझी ही अपेक्षा आहे की अशा प्रकरणात जेव्हा तक्रार दाखल होतात तुम्ही जलद गतीने तपास करावा. तपास करत असताना, कारण ह्याच्यात अनेक इलेक्ट्रॉनिक गोष्टींचा तपास असू शकतो, ताबडतोब तुम्ही इलेक्ट्रॉनिक एक्सपर्टला इन्व्हॉल्व्ह करून घ्यावं आणि तपासाची गती वाढवून अशा स्वरूपात दाखल झालेल्या पोस्टचे टाकणारे त्यामागचे लोक कोण आहे, हे हँडलर्स कोण आहे, हे ताबडतोब शोधून त्यांना चौकशीसाठी बोलून त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे ही पोस्ट तुम्ही डिलीट केली पाहिजे. हा नंबर एकचा भाग. नंबर दोनचा भाग की जनमानसांना किंवा तुमच्या माध्यमातून मी तुमच्या प्रेक्षकांना सांगेल की तुम्ही जेव्हा अशा स्वरूपाची कुठली तरी पोस्ट बघतात किंवा कुठली तरी फॉरवर्ड तुमच्याकडे येते तर आपण आपल्या सदसद विवेक बुद्धीचा वापर केला पाहिजे. लोक काय लिहितात आणि त्याला आपण ताबडतोब बळी न पडता आपण स्वतः अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की खरोखर अशी काही घटना घडते आहे का, खरोखर कोणाचा तरी हा प्रयत्न आहे का की समाजाचं सालोखा बिघडावा, समाजाची सुव्यवस्था बिघडावावी. कारण अशा पोस्टच्या माध्यमातनं कुठेतरी मला असं वाटतं की अव्यवस्थेचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला आपण लोकांनी बळू बळी पडू नये एवढीच माफक अपेक्षा मी आपल्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना करतो. कारण आपला देश खऱ्या अर्थाने जर आपल्याला सुजलाम सुफलाम करायचं असेल तर जसे मोदी साहेब म्हटले, एक है तो सेफ है, आपण सगळ्यांनी एकत्र मिळून राहायला पाहिजे, एकत्रितपणे काम करायला पाहिजे. एक खूप छान छान वाक्य मला आठवतं, मी कुठेतरी ऐकलं होतं, ए भारत मा तेरी मिट्टी तेरा आदेश सबसे पहले, ए भारत माँ तेरी मिट्टी तेरा आदेश सबसे पहले, दुनिया के सारे सुख पीछे है, मेरा देश सबसे पहले, मेरा देश सबसे पहले. त्यामुळे आपल्या देशात जर आपल्याला सुखाने नांदायचं असेल, आपल्या देशात खऱ्या अर्थाने जर आपल्याला सुजलाम सुफलाम व्हायचं असेल, सुव्यवस्था राहील टिकली पाहिजे, जर आपल्याला असं पाहिजे असेल तर आपण अशा पोस्टला कदापि बळी पडता कामा नये. आपण बघितलेलं आहे इतर आजूबाजूच्या देशांमध्ये काय घडतंय, नेपाळमध्ये काय घडतंय, बांगलादेशमध्ये काय घडतंय, पाकिस्तानमध्ये काय घडतंय. मुद्दामून अराजकता पसरवण्याचा प्रयत्न जेव्हा केला जातो आपण तो हाणून पाडला पाहिजे, कारण आपल्यासाठी आपला देश प्रथम आहे आणि त्या भावनेतूनच आपण आपलं कार्य केलं पाहिजे.
नक्कीच सर, अशा प्रकारच्या पोस्टना आळा घालण्यासाठी सरकार नक्कीच काहीतरी पावलं उचलेल अशी आम्हाला आशा आहे. तुम्ही आपला अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल MahaMTB तर्फे तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
कॅमेरामन अजिंक्य सावंतसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.